बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आणि त्यानंतर शरद पवार यांची जंगी सभा देखील झाली, काय मत आहे?
नाही, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की लोकशाहीमध्ये एखाद्या व्यक्तीचं वय 25 वर्ष झालं की त्याला विधानसभा लोकसभा लढण्याचा अधिकार आहे. आता मुळातच आपल्या राज्यामध्ये 7 पक्ष झालेले आहेत. राष्ट्रवादीचे 2, शिवसेनेचे 2, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, मनसे, वंचित आणि अपक्ष. त्यामुळे उमेदवारांची मांदियाळी झालेली आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये ज्याला तिकीट मिळणार आहे हे ठरलेलं आहे. महायुतीचं महायुतीच्या आमदाराला मिळेल, त्यानंतर महाविकास आघाडीचा जो आता स्टँड जो आहे त्याला मिळेल, त्यानंतर राहिलेली जागा आता तिथं रिकामी फार शोधायला जायची गरज नाही, आपोआपच तयार आहे. त्यामुळे रेडीमेड.
गेल्या वेळेला माझा कार्यक्रम झाला, यावेळेला मी त्यांचा कार्यक्रम करेन असं ते म्हणतात.
नाही, आता मला त्याचं काही निवडणुकीमध्ये डिपॉझिट जाणारा सुद्धा उमेदवाराला आपण निवडून येणार असं वाटतंय, त्याबद्दल मला बोलायचं नाही. परंतु पवारसाहेब हे माझे नेते आहेत, अजूनही माझ्या ते आदरस्थानी आहेत. परंतु मला हे समजत नाही की पवारसाहेब आता इतकी आम्ही माणसं 45 आमदार गेलो, परंतु पवारसाहेब आणि जयंत पाटील हे माझ्याच मागं, माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकाच्या मागं का लागले आहेत आणि इतका सातका प्रयत्न का करतायत ह्याचं कोडं मला जास्त आहे.
त्यांनी म्हटलेलं आहे की ज्यांना मी मोठं केलेलं आहे तेच
ठीक आहे, सगळ्यांनाच मोठं केलेलं आहे त्यांनी, खरं अल्पसंख्याकाच्या मागे का लागले हा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने आहे.
पवार साहेबांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत गैबी चौकामध्ये एका व्यक्तीला साथ दिली, आता मात्र जी उपस्थित जनता आहे ती
आता गेले माझ्या 6 निवडणुकीमध्ये, मंडलिक साहेबांच्या 4 निवडणुकीमध्ये हे पवार साहेब या गैबी चौकात आलेले आहेत आणि त्यांनी सातत्याने सांगितलेलं आहे राजाविरुद्ध प्रजा लढाई आहे आणि प्रजा जिंकत असते, त्याला तेच म्हणायचं होतं. खरं ते कालचं जरा वेगळं होतं.
म्हणजे अल्पसंख्याकांच्या विरोधात कुठेतरी
नाही, आता माझं म्हणणं काय, आता परवा जयंत पाटील आले, परवा त्यांनी एक सभा घेतली, परत आता काल साहेब आले, म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागलेले आहेत?
असं का म्हणावं लागतंय तुम्हाला? प्रजा विरुद्ध राजा असं का म्हणावं लागतंय तुम्हाला?
नाही, पण अशी ते पवार साहेबच म्हणतात ना दरवेळेला, त्यांची भाषणं ऐका कालची, याच्यापूर्वीची, त्यांनी कायमपणानं प्रजेचाच प्रचार केलेला आहे, रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनात त्यांची भूमिका तीच असावी.
परंतु तुतारी घेतल्यामुळे कितपत आव्हान वाटतं?
मागे लागलेले आहेत.
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजित अब तुम्हारी खैर नहीं.
जंगलाला आग लागल्यानंतर बिबट्यासोबत गेंडाही पळाला अशा शब्दात यांनी कालच्या कार्यक्रमात टीका केली.
बरोबर.
कागलमध्ये तिरंगी लढत झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता, मात्र यंदा थेट समोरासमोर सामना आहे. कशा
एकूण 6 निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये एकास एक 3 वेळा झालेली आहे. एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही, तिरंगी गेल्याच वेळा झाली.
अल्पसंख्याकांचा नुकताच एक मेळावा झाला, त्याच्यात शरद पवार असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीने संधी यावेळेस एकीकडे अशा पद्धतीचं वक्तव्य आणि दुसरीकडे
नाही, मला त्याबद्दल म्हणायचं नाही. माझं म्हणणं काय की परवा ते प्रवेश करणार होते, जयंत पाटील आले होते, सभा झाली होती, पुन्हा साहेब स्वतः काल आले. आता आम्ही काय 45 50 वर गेलेलो आहे ना, आमदार जे 50 वर गेले आहेत, मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकाच्या मागे का लागले आहेत एवढा जोर, काय उद्देश हेच मला समजलेलं नाही अजून.
तुम्हाला काय कारण वाटतं समरजित यांना ज्या पद्धतीनं घेण्यात आलेलं आहे, ते सातत्याने तुमच्यावर टीका करतात, हीच त्यांची पात्रता आहे.
नाही, मला काय कारण मला काय माहिती नाही. साहेब माझे नाही, ही निवडणूक ही नायक विरुद्ध खलनायक आहे.
जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला आहे की समरजित यांच्या संस्था चांगल्या
उत्तम जानकर यांची सुद्धा टीका पाहायला मिळाली तुमच्यावरती. जंगलाला आग
नाही, मला काय त्यांचं माहिती नाही.
जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला की समरजित यांच्या संस्था चांगल्या आहेत, मात्र तुमच्या संस्था ह्या भ्रष्टाचाराने बरबडलेल्या, असा उल्लेख जयंत पाटील यांनी
नाही केलेलं नाही त्यांनी. जयंत पाटील बोलूच शकत नाहीत.
ते संस्थांवर टीका
नाही, बोलू शकत नाहीत.
आपण जर पाहिलं, ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबानं तुमची ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं.
मुश्रीफ साहेब, मुश्रीफ साहेब, ते म्हणतायत
त्यावेळेस सुप्रियाताईंना प्रामुख्याने याच्यावर बोलताना असं म्हटलं ज्या काही संस्था संस्था या संदर्भातच सुप्रियाताई
कुणी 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 केली होती? कोण होतं यात? या मागे कोण होतं? या मागे कोण होतं?
जबाब
म्हणून ही नायक विरुद्ध खलनायक लढाई आहे.
घाडगे साहेब, त्यांनी म्हटलंय की आगामी निवडणुकीमध्ये जवळपास 30 ते 40 हजाराचा फरक असेल विजयामध्ये.
कुणाचा?
घाडगे म्हणतायत.
अहो, मी तेच सांगितलं ना तुम्हाला. आता किती मताने येईल तर निवडणूक ठरवेल ना.
तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचं पाहायला मिळालं. kppatil असतील.
अहो, मी सांगतोय ना, जिथं जागा रिक्त आहे तिथं जातायत ना सगळेच.
पाठिंबा आहे कुठं?
पवार साहेबांचा
पाठिंबा नाही, कुठं पाठिंबा मग आता?
मंडळी सगळे चाललेले आहे.
अहो, असं कसं असेल?
तिकडे जात असतील
अहो, त्यांना आता निवडणूक लढवायची ना.
राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा अजित पवार यांचा जो पक्ष आहे त्याला फटका बसेल का? अशी जी दांडावरची लोक आहेत ती दांड बदलतायत त्याच्यावर?
अहो, ते कुठं जात आहे? ते ज्यांना तिकीट मिळणार आहे तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं जात आहेत.
radhanagari तले तिन्ही नेते आपल्याकडे जात आहेत.
आता गेल्या गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजुता करण्यापर्यंत समजत झाला नाही. ते मेहुण्या पाहुण्यांची जी आहे ते समजुता होण्याच्या पलीकडे आहे. मी तर थकलेलो आहे ते मिटवण्यामध्ये.
तुम्ही पाठीवरचा देव खाली ठेवला.
आमदार राहणार नाही, तुम्हाला मोठी जबाबदारी देण्यात येईल.
नाही, ते मेजॉरिटी त्याला बहुमत व्हावं लागतं.
निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं.
सर, ते म्हणतायत आम्ही आमदारच करणार नाही समरजितना, तर मंत्री पण करू.
नाही नाही, ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं.
आणि
मुश्रीफ साहेब मोठ्या लीडने निवडून येणार आहेत.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
नाम घेता
गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.